इंडोस्पेस कंपनीच्या ठेकेदाराकडून कामगार, महिला कामगारांची पिळवणूक, शिवसेना जांभिवली ग्रामस्थ आक्रमक. कामगारांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तेवीस जानेवारी रोजी आंदोलनाचा सरपंच प्रमोदभाई शिर्के यांचा अल्टिमेटम. Gavchi Khabar Newsने या कामगारांवर होणाऱ्या अन्यायाचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील इंडोस्पेस कंपनीमध्ये कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात खालापूर तालुका शिवसेना, कामगार सेना, ग्रामस्थ, जांभिवली ग्रामपंचायत यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. बावीस जानेवारीपर्यंत मागण्या मान्य केल्या नाही तर कंपनीच्या गेटसमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा कामगार नेते तथा सरपंच प्रमोदभाई शिर्के यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. चर्चा ही कंपनी मुख्य व्यवस्थापकांबरोबर असेल, चमच्यांना बाजूला ठेवा असेही शिर्के म्हणाले आहे. जांभिवली ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या इंडोस्पेस कंपनीमधील कामगारांच्या प्रश्नांवर तसेच स्थानिकांवर होणाऱ्या अन्यायाबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. कंपनी ठेकेदार प्रशासनाकडून कामगार कायद्याचे उल्लंघन होत असून किमान वेतनसह कामगारांना त्यांच्या हक्काच्या मिळणाऱ्या अनेक वेगवेगळ्या सुविधांबाबत सरपंच प्रमोद शिर्के यांनी आवाज उठवला आहे. पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी प्रमोद शिर्के यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील, युवा सेना पदाधिकारी प्रितेश मोरे, कामगार सेनेचे तालुका उपाध्यक्ष नरेंद्र पाटील आदींसह पक्षाचे अन्य पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, जांभिवली आजीवली ग्रामस्थ तर मोठ्या संख्येने कामगार वर्ग हजर होता. गेली तीन वर्ष पगार वाढ झालीच नाही. S L C L P L बाबत उदासीनता. कंपनीत काम करताना हाफ डे दिला जात नाही. कामगार स्वतः किंवा घरातील व्यक्ती आजारी असेल तर सुट्टी दिली जात नाही. फूड पॅकिंगमध्ये माल कमी आढळल्यास सर्व कामगारांची पगार कपात केली जाते. आठ तास ड्युटी असतानाही जादा एक तास काम करून घेतले जाते. कंपनीत काम करताना दुखापत झाल्यास कामगाराला स्वतः खाजगी गाडी करून जावे लागते, तर हॉस्पिटल खर्चही कामगारांनाच करावा लागतो. कामगारांनी काही वैयक्तिक कामाकरिता कामावर न आल्यास कामावरून कमी करण्याची धमकी देऊन राजीनामा लिहून घेतला जातो. इन्सेंटिव्हचे पैसे दिले जात नाही. चहा नाश्त्याचा दर्जा निकृष्ट दर्जाचा असतो. बोनस दिला जात नाही. कामगारांची सुरक्षा तर आरोग्याबाबत दुर्लक्ष केले जाते. अशा अनेक समस्यांचा पाढा सरपंच प्रमोद शिर्के यांच्यासह महिला पुरुष कामगारांनी वाचला.
तसेच कंपनीत transport, loading, unloading, canteen, scrap, stationery आणि पॅकेजिंग मटेरियल, टुरिस्ट वाहने आदी ठिकाणी बाहेरील लोकांना काम दिले जाते, मात्र स्थानिक गावकऱ्यांना यातील एकही काम मुद्दामून दिले जात नाही, असेच शिवसेना कामगार नेते सरपंच प्रमोदभाई शिर्के यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. येत्या तेवीस जानेवारी पूर्वी संबंधित ठेकेदार यांनी याबाबत बैठक घेऊन त्यावर मार्ग काढावा, अन्यथा तेवीस जानेवारीपासून कंपनी गेट बाहेर सर्व कामगारांना गावकऱ्यांना घेऊन न्याय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली हक्कासाठी शिवसेना पक्ष कामगार सेना आंदोलन करणार, असा इशारा आजच्या पत्रकार परिषदेत शिवसेना कामगार नेते सरपंच प्रमोदभाई शिर्के यांनी दिला. कारखानदारीला आमचा विरोध नाही, कंपनी मोठी व्हावी हीच आमचीही इच्छा आहे, परंतु कामगारांना त्यांच्या हक्काचे वेतन मिळायला हवे, हक्क मिळायला हवे. नाहक आणि पिळवणूक पद्धतीने ठेकेदार कामगारांवर अन्याय करीत असेल तर शिवसेना गप्प बसणार नाही, असा इशारा प्रवक्ते अमोल राजे बांदल पाटील यांनी दिला आहे. यावेळी महिला कामगारांनीही आपल्या व्यथा बोलून दाखवल्या. नाहक मानसिक त्रास दिलं जातं याबाबत त्यांनी सांगितलं आहे.
राज्यामध्ये सरकार आमचं आहे हे खरं आहे. अगदी आमदार आमचे, खासदार आमचे, उद्योगमंत्री आमचेच आहेत. आमच्या शिवसेनेची जी भूमिका आहे की ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी दाद मागायला जी काय तुम्हाला आयुधं वापरायची आहेत त्या आयुधाने तुम्ही वापरा. आमदारांना सरपंच कालच भेटले, या विषयावर सखोल चर्चा झाली. आमदारांनी स्पष्ट सांगितलं, माझा सगळा सपोर्ट तुम्हाला आहे, मी क-, मी गेटवर स्वतः येईन, काही काळजी नसावी. ज्या ज्या ठिकाणी माझी मदत लागेल त्या त्या ठिकाणी आ-, मी स्वतः व्यक्तिशः आहे. अख्खा पक्ष या आंदोलनात सगळ्या कामगारांच्या ग्रामस्थांच्या सोबत आहे. वरिष्ठांना सुद्धा आम्ही पत्रावर केलेलं आहे. म्हणून मगाशी म्हटलं की ही जी काय दादागिरी यांची जी चाललेली आहे ते आम्हाला पण एकदा बघू द्या, कुठली दादागिरी यांची आंदोलनाच्या दरम्यान कुठली होते, कशा प्रकारे हे लोक दादागिरी करतात आम्हाला पण बघू द्या. सरकार आमचं आहे ना, आम्ही ठाम सांगू सरकार आमचंच आहे. या तुम्ही कुठले भाई आणता आणि कुठले गुंड आणता ते आम्ही पण बघतो. आणि ह्यांना नक्कीच ह्यांना नक्कीच धडा शिकवला जाईल. कारण वारंवार सुद्धा यांना लेखी तोंडी कळून सुद्धा जर न्याय मिळत नसेल, सरकार आमचंच आहे, आम्हाला माहिती आहे ना. मी आज, आज बोलून दाखवत नाही, पण काय करणार आहोत ते त्यांना दिसेल. आणि आमदारांनी स्पष्ट सांगितलंय प्रमोद शिर्के यांना, तुम्हाला जो काय लढा करायचा आहे तो लढा द्या, अख्खी शिवसेना तुमच्यासोबत आहे, माझी अख्खी ताकद तुमच्यासोबत आहे, परंतु न्याय मिळाला पाहिजे आणि अन्यायाला वाचा फुटली पाहिजे.
होतात. तर एक.
इंडोस्पेस इथे आमच्या माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक गोडाऊन जे बनवले आहेत ते इंडोस्पेसने एक पाच सहा गोडाऊन बनवलेले आहेत. तिथे त्यांनी Intelligent Supply Chain Infrastructure Management Private Limited या कंपनीला ते भाड्याने दिलेले आहे. त्या कंपनीनी एक्सप्रेस एच आर या कंपनीला ते चालवण्यासाठी दिलेले आहेत, म्हणजे एक ठेकेदार पद्धतीने. आता इथे ना हे तीन वर्षापासून हे गोडाऊन चालवले जात आहे. तीन वर्षापूर्वी मी एक आंदोलन केला होता, जेव्हा इथे स्थानिक भरती नव्हती. आपण जेव्हा उपोषण केला तेव्हा स्थानिक भरती इथे चालू झाली. स्थानिकांना उद्योग देण्यात तेव्हा पण त्यांनी फक्त शब्द दिले, पण स्थानिकांना उद्योग कुठले दिले नाही. त्याच्यानंतर तीन वर्षानंतर ह्या कंपनीमध्ये एक रुपया पगारवाढ झाली नाही. आता हे यांचं सांगण्याची पद्धत काय आहे की डी ए वाढवला जातो, डी ए वाढवला जातो तो कामगारांना सांगितलं जात नाही कुठल्या प्रकारे कसा वाढवला गेला किंवा काय, परंतु जी वार्षिक पगारवाढ असते ती दिली जात नाही. त्याच्यानंतर या कामगारांकडून लीव्ह फॉर्म भरून घेतले जातात. लीव्ह फॉर्म म्हणजे आपल्याला जे S L, P L, C L ज्या असतात ते फॉर्म भरून घेतले जातात, पण त्यांच्या यांना एकालाही मोबदला भेटत नाही. म्हणजे दाखवायला लीव्ह फॉर्म भरून घेतले जातात, पण लीव्ह ह्यांना अस्तित्वात नाही आहेत. म्हणजे जर हे घरी राहिले तर यांची ॲबसेंट लावली जाते, पण लीव्ह फॉर्म भरून घेतला जातो. त्याच्यानंतर आहे पाच मिनिटे किंवा एक मिनिटं जरी लेट झाला ना कामगार, त्यांच्या दिवसाचा पगार कापला जातो. पाच मिनिटं किंवा एक मिनिटं कामगार लेट झाला तर दिवसाचा पगार कापला जातो. त्याच्यानंतर हाफडे हा विषयच नाही इथे. कोणाच्या घरी काही प्रसंग झाला, हाफडे मागितला तर त्यांना जसं पोलीस स्टेशनला चौकशी होत नाही तसे हे चौकशी करतात. हे कोण express H R intelligence chain supply जी चालवते त्यांनी यांना ठेका दिलेला आहे, ते यांना सर्व सुविधा देतात. ह्या तुम्हाला ज्या मी सांगतो ना या बेसिक सवलती आहेत. ह्या कुठल्याही कंपनीत गेलात ना, कॉन्ट्रॅक्ट वगैरे असेल ना तर या दिल्या जातात. म्हणजे आपले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.